Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आपण इथे मराठी वाक्य इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ही इथे बघत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने इंग्रजी आपण इथे शिकत आहोत. आज आपण मराठी वाक्य जे आहे ते इंग्रजीमध्ये करताना देअरफोर हा शब्द वापरून, म्हणजेच आपण मराठीमध्ये त्याला म्हणून असे म्हणतो, दोन वाक्य जोडणारा शब्द म्हणून देअरफोर, त्यानुसार आपण इथे वाक्य तयार करणार आहोत. आता बघा, म्हणून हा जो शब्द आहे म्हणजे देअरफोर हा जो शब्द आहे त्याऐवजी आपण because हा शब्द देखील वापरू शकतो. Because म्हणजे कारण. बिकॉजच्या ऐवजी आपण देअरफोर देखील वापरू शकतो. B E C A U S E या दोन्हीचा अर्थही जवळजवळ सारखाच होतो. हे वाक्य जोडण्यासाठी आपण म्हणूनच्या ऐवजी आपण इथे because देखील वापरू शकतो आणि बिकॉजच्या ऐवजी म्हणून देखील वापरू शकतो. बिकॉजला आपण म्हणतो कारण. ठीक आहे, आपण म्हणतो की दोन वाक्य जोडणारा शब्द आहे किंवा दोन शब्द जोडणारा शब्द आहे. तर हा जो आहे देअरफोर, तर तो वापरून आपण हे वाक्य इथे तयार करणार आहोत. तर पहिलं वाक्य जे आहे ते बघा की मीनाला शाळेत जायला उशीर झाला होता म्हणून ती वेगाने धावली. मीनाला शाळेत जायला उशीर झाला होता म्हणून ती वेगाने धावली. आता म्हणून म्हणून याला आपण काय म्हणतो? देअरफोर. आता देअरफोर जोडून हे वाक्य आपण मराठीमध्ये मराठीतील वाक्य इंग्रजीमध्ये कसं लिहिणार? बघा, मराठी वाक्य इंग्रजीमध्ये करताना आपण सुरुवातीला कर्ता लिहितो. आता या वाक्यातील इथे दोन वाक्य आहे, त्यामुळे आपण अगोदर सुरुवातीचं वाक्य इथे घेणार आहोत. सुरुवातीच्या वाक्यामध्ये काय आहे? मीना हे काय आहे? कर्ता आहे. मग आपण इथे लिहिणार आहोत मीना. ठीक आहे, मीना. त्यानंतर कर्त्यानंतर नेहमी काय येते? कर्त्यानंतर नेहमी काय येतं? तर क्रियापद येतं. उशीर झाला म्हणजे लेट झाली, उशीर म्हणजे लेट. आता हे वाक्य कशात आहे? भूतकाळातील आहे. मीनाला शाळेत जायला उशीर झाला होता. आता उशीर झाला होता म्हणजे मीना नंतर येईल इथे वॉज. भूतकाळामध्ये आपण वॉज लिहितो, मीना वॉज. त्यानंतर क्रियापद आहे late. Meena was late for school, शाळेमध्ये जाण्यासाठी म्हणजे फॉर स्कूल. ठीक आहे, इथपर्यंत आपण वाक्य इथे पहिलं वाक्य केलेलं आहे. त्यानंतर पुढे काय येतं? म्हणून. म्हणूनच्या ऐवजी आपण लिहिणार आहोत देअरफोर. इथे कॉमा द्यायचा आहे अगोदर आणि त्यानंतर देअरफोर, देअरफोर.
ठीक आहे. देअरफोर ती वेगाने धावली. हं? या वाक्यातील कर्ता कोणता येतो? ती. ती हा कर्ता म्हणजे आपण इथे लिहिणार आहोत शी. हं? आणि धावणे म्हणजे रॅन. धावली ते क्रिया झालेली आहे म्हणजे रॅन फास्ट. वेगाने म्हणजे फास्ट. ठीक आहे. कशा पद्धतीने आपण वाक्य बनवलं बघा. Meena was late for school, therefore she ran fast. तिला मीनाला शाळेत जायला उशीर झाला होता म्हणून ती वेगाने धावली. ठीक आहे. अजून एक वाक्य बघूया आपण. त्याने अभ्यास केला नाही म्हणून तो नापास झाला. कसं वाक्य आहे बघा. त्याने अभ्यास केला नाही म्हणून तो नापास झाला. पहिलं जे वाक्य आहे नाहीपर्यंतचं, त्यातील कर्ता आहे त्याने. ठीक आहे. त्याने साठी आपण लिहिणार आहोत, कर्ता जो आहे त्यासाठी लिहिणार आहोत आपण ही. ठीक आहे, ही. तर आता इथे काय नकारार्थी वाक्य आहे, केला नाही म्हणजे he did not, did not, did not. ठीक ठीक आहे. Did not, डूचं did होईल आणि त्यानंतर नकारार्थी इथे शब्द काय येणार? Not. Did not अभ्यास, अभ्यास म्हणजे काय? Study. He did not study. पुढे आहे म्हणून, म्हणून साठी आपण काय लिहिणार आहोत? Therefore, therefore, therefore पुढे काय येईल? तो फेल झाला म्हणजे काय? तो तो हे काय झाला? कर्ता झाला. कर्ता म्हणजे ही. आणि या वाक्यातील क्रियापद काय आहे? नापास होणे. नापास झाला म्हणजे failed, F A I L E D. क्रिया झालेली आहे म्हणून क्रियापदाला ईडी प्रत्यय आहे. ठीक आहे, लक्षात आलं? अजून एक वाक्य बघूया. मी आजारी होतो म्हणून मी शाळेत जाऊ शकलो नाही. आता पहिलं जे वाक्य आहे मी आजारी होतो, हे वाक्य आपण कसं लिहिणार? या वाक्यातील कर्ता आहे मी. मी मी साठी आपण लिहिणार आहोत आय. आजारी होतो, आजारी होतो म्हणजे I was, आजारी म्हणजे इल, I was ill. म्हणून, म्हणून साठी पुढे काय लिहिणार आहोत आपण? Therefore, therefore, I was ill therefore. परत दुसरं जे वाक्य आहे मी शाळेत जाऊ शकलो नाही, या वाक्यातील कर्ता आहे मी. मी साठी लिहिणार आहोत आय. आता इथे बघा जाऊ शकलो नाही नकारार्थी वाक्य आहे, निगेटिव्ह सेंटेन्स आहे ना. मग आपण इथे बघा शकलो नाही म्हणजे could not, could not, could not go to school, शाळेला जाऊ शकलो नाही. हं जाणे म्हणजे काय? Go to school.
I was ill, therefore I could not go to school. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण देअरफोर वापरून इथे काही वाक्य बघितलेले आहेत. आता हेच वाक्य ज्यावेळेस आपण because वापरून तयार करतो, म्हणजे आपण हे वाक्य जर बघितलं, मीनाला शाळेत जायला उशीर झाला होता म्हणून ती वेगाने धावली. आता हेच वाक्य इंग्रजीमध्ये बिकॉजने आपल्याला करायचं असेल तर ते वाक्य कशा पद्धतीने लिहिणार? हे वाक्य उलट इथे होणार, म्हणजे ती वेगाने धावली कारण मी-, मीना वेगाने धावली कारण मीनाला शाळेत जायला उशीर झाला होता. कसं वाक्य येईल बघा, मीना वेगाने धावली. आपण करून बघूया इथे, मीना मीना वेगाने धावली कारण तिला शाळेत जायला उशीर झाला होता. ठीक आहे, आता हे वाक्य जे आहे ते आपण इथं इंग्रजीमध्ये करणार आहोत. मीना वेगाने धावली कारण तिला शाळेत जायला उशीर झाला. ठीक आहे ना. आता हे वाक्य इंग्रजीमध्ये करताना या वाक्यातील कर्ता कोणता आहे? मीना. मीना हा काय आहे? कर्ता आहे. मग आपण काय लिहिणार आहोत इथे? मीना. मीना. मीना नंतर काय येईल? वेगाने धावणे म्हणजे ran fast. Ran fast. Meena ran fast because, कारण म्हणजे because, because तिला शाळेत जायला उशीर झाला. आता तिला हे काय झाले, या वाक्-, दुसऱ्या वाक्यातील कर्ता झाला, म्हणजे आपण लिहिणार आहोत शी वॉज, भूतकाळातील वाक्य आहे त्यामुळे पुढे काय येणार? वॉज. शी वॉज उशीर होणे म्हणजे लेट. She was late. कशाला उशीर झालता? तर शाळेत जायला म्हणजे फॉर स्कूल. ठीक आहे, हेच वाक्य कारण व देऊन म्हणजे because वापरून आपण तेच वाक्य उलट्या पद्धतीने लिहू शकतो आणि तेच वाक्य देअरफॉर वापरून आपण या पद्धतीने लिहू शकतो. फक्त वाक्याची रचना जी आहे ती बदलून इथे होते. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.